नमस्कार, मी आज आहे पंचायत समिती केज.
ते बंद करा.
बंद होणार नाही. मी शेतकरी कैलास मुंडे. मला शेताला पाणी देण्यासाठी शेताला लागत होतं. 2 महिन्यापासून मी पंचायत समितीला वारंवार चकरा मारलेल्या आहेत.
ते बंद करा.
तर मी बीडीओ मॅडम आहेत, बीडीओ मॅडम तिकडे गेलेले आहेत, त्यांना मी इथं एकही प्रशासकीय माणूस बंद होणार नाही.
ते बंद करा. व्हिडिओ बंद करा.
बंद होणार नाही.
हे ऑफिस आहे, इथं करायची नाही.
हो, ऑफिस मध्ये ऑफिस शेतकऱ्यांसाठी, ऑफिस शेतकऱ्यांसाठी. माझी फाईल आहे, 2 महिन्यापासून फाईल ह्या ऑफिसला फिरतीये, एकदाही मला मंजुरी दिलेली नाही. आता बोललो मी, होणार नाही. मला मी मॅडमला बोललो, मी मॅडम मी बोललो ना, बोललो, 2 महिने झाले. तुम्ही बघू शकता टीएस किती महिन्यामध्ये झालेलं आहे. त्या पद्धतीनं प्रशासकीय दाब दबाव करतात शेतकऱ्यांवर. आणि ह्यांना बोलल्यानंतर त्यांनी म्हणले मंजुऱ्या बंद झालेल्या आहेत, तुम्ही इकडे या, तुम्हाला मंजुऱ्या त्यांनी इथं आदेश केलेला आहे. तर त्यांनी अशा प्रकारे सूचना दिलेली आहे. इथं इथं दाखव, तारीख सुद्धा नाहीये या सूचनेला. तुमच्या मंजुऱ्या बंद झालेल्या आहेत. आणि वारंवार इथं मी ऑफिसला येऊनही एकही प्रशासकीय अधिकारी टायमावर हजर नाहीये. तुम्ही बघू शकता, अर्जुन मुंडे या नावाने फाईल शेतकऱ्याची आहे. तर हे प्रशासकीय अधिकारी शेतकऱ्यांसाठी कामाला असतात. तिथं शेतकऱ्यांना असं वाकून यावं लागतं. 2-2 महिने झालं तरीही कसल्या प्रकारची शेतकऱ्याची कामं करत नाहीयेत. तर हे प्रशासनाचा भोंगळा कारभार आहे. मी सीओ साहेबांकडे ही व्हिडिओ दाखवून मी पुढील कारवाई यांच्यावर करणार आहे. जय जवान, जय किसान.